आपण बघत आहात D P A न्यूज मराठी, शोध सत्य बातमीचा. देशभरात भक्तिभावाने साजरा केला जाणारा मोहरम उत्सव चंद्रपूर जिल्ह्यात सुरू झालेला आहे. अनेक ठिकाणी मोहरमची सुरुवात कुदरी मारून पहिल्या दिवसाला सुरुवात झाली आहे. जिल्ह्यात पोलीस प्रशासनाच्या वतीने कडक बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सुद्धा मोहरम उत्सव चंद्रपूर जिल्ह्यातील अनेक ठिकाणी सुरू झालेला आहे. या मोहरम उत्सवामध्ये सर्व धर्माचे नागरिक सहकार्य करून मोठ्या उत्साहाने मोहरम बघायला गर्दी केली जाते. त्यामुळे किमान सात ते आठ दिवस मोहरम उत्सव हा बघायला मिळत असतो. मुस्लिम समाजामध्ये हा एक मोठा उत्सव मानला जातो आणि पवित्र उत्सव म्हणून दर्गा ईदगाह मध्ये पूजा केली जाते आणि नागरिकांच्या वतीने सुद्धा मोठ्या प्रमाणात पाठिंबा दिला जातो. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी जगदीश मेसराम, चंद्रपूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.